ज्याला कामाची गरज आहे, ज्याला काम करायची इच्छा आहे पण पैसा नाही आहे.
येस येस
काही लोकांना कसं पन्नास हजार पाहिजे, लाखभर रुपये पाहिजे, मग तो नाही आणू शकत.
येस
मग मी काय विचार केलाय, त्याला कमीत कमी एक तीस हजाराच्या पुढून तो बिझनेस चालू करू शकतो. तुम्ही जर मेहनत मन लावून जर धंदा केला, हाच फक्त नुसता स्क्रबरचाच धंदा केला तर तुम्ही कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये महिना कमवू शकता.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप स्पेशल असा व्हिडिओ होणार आहे, कारण तुम्ही मला कमेंटमध्ये सारखं विचारत असता की सर आम्हाला खूप कमी गुंतवणुकीत व्यवसाय चालू करायचा आणि खूप चांगला नफा पाहिजे. तर हा व्हिडिओ आज तुमच्यासाठीच आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला फक्त चाळीस ते पन्नास हजार रुपये गुंतवणूक करायची आणि महिन्याकाठी जर उत्पन्न विचारत असाल तर तुम्ही एक लाख रुपयापेक्षा जास्त जर उत्पन्न होऊ शकतं. अं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फक्त एकच मशीन घ्यायची आणि तो व्यवसाय चालू करायचा आहे. तर तो व्यवसायाची प्रोसेस काय असते ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण अशी आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग पाहूयात. अ, सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी S G Appa Bhosale, A B sales, Pimpri गाव, पुणे, पिंपरी चिंचवड.
सर्वात महत्वाचं सर, आपली जे व्यवसाय आपण आज डिस्कस करणार आहोत तर तो व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रेक्षकांना कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता लागणार आहे?
बरोबर. व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्वात पहिलं तुमचं ध्येय पाहिजे.
हंड्रेड पर्सेंट.
सर, तुम्हाला कुठल्या का क्षेत्रात काम करायचंय ते क्षेत्र तुम्ही अगोदर निवडा, त्याच्यानंतर तुम्ही कुठलाही व्यवसाय करा. नोकरी म्हणजे हे एक तुमचं अंड आहे. अंड्याच्या बाहेर तुम्ही नोकरीत अंड्याच्या बाहेर तुम्ही पडू शकत नाही.
बरोबर सर.
जा- समजा उदाहरणार्थ तुम्हाला एखाद्या कंपनीत नोकरी आहे, तुम्हाला वीस हजार रुपये पगार आहे. वीस हजार रुपयाचा पगार हा तुमचा वर्षाने किंवा दोन वर्षांनी तुमचा एकवीस ते बावीस हजार रुपये होणार आहे.
बरोबर.
पण तसं व्यवसाय तुमचं तसं नाहीये. व्यवसायात तुम्ही एक जास्तीत जास्त पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार रुपये जरी टाकले तर तुम्हाला स्टार्टिंगला दोन महिन्यात कमीत कमी वीस हजार रुपये तुम्हाला महिन्यात काठी तुम्हाला चालू होतात.
येस.
जस जसे तुमची ग्रोथ वाढत जाईल तस तसं प्रत्येक वर्षाला तुमची ग्रोथ वाढणार आहे. ज्यावेळेस तुमचा वीस हजाराचा पगार तुम्हाला वर्षानंतर एकवीस ते बावीस होणार हजार होणार आहे, तोच तुमचा बिझनेसमध्ये एका वर्षाच्या नंतर नेट प्रॉफिट तुमचा चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंत जाणार आहे.
येस.
हे किती हजार तुम्ही कमवलं? पन्नास हजार रुपये तुम्ही भांडवल टाकले.
बरोबर.
भांडवल जर पन्नास हजार रुपये टाकले तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला पन्नास एक हजार रुपये तुमचे वर्षानंतर तुमचा इन्कम चालू होतोय. फक्त ह्याच्यात एकच आहे, तुमचा दम पाहिजे. दम म्हणजे काय? संयम पाहिजे.
बरोबर.
संयम असेल तर सर्व काही गोष्टी होतं. जसा संयम तुम्ही शाळेत वापरला तोच संयम बिझनेसमध्ये वापरा.
येस.
जसं तुम्ही अभ्यास केल्याच्या नंतर तुम्ही वर्षानंतर परीक्षा होते, तुम्ही वर्षभर अभ्यास करता, लगेच वर्षानंतरच पुढच्या वर्गात जातात, तसंच आहे इथं पण.
येस.
तुम्ही बिझनेसमध्ये तुम्ही स्टार्टिंगला आल्या आल्या तुमचा बिझनेस ग्रोथ करत नाही, तुमच्याकडे दम पाहिजे. तुम्ही जस जसं जेवढी मन लावून आणि मेहनत कराल तेवढे तुम्हाला धंद्यात पैसे मिळतात. आजपर्यंत तुम्ही मला कुठलाही सांगा, एक मारवाड्याचा मुलगा कधी नोकरीला आहे का?
हो. बिलकुल.
एक आपला मुस्लिम माणूस कधी नोकरीला आहे का?
नाही नाही हंड्रेड पर्सेंट.
आपला मुस्लिम माणूस तो काय करतो, रस्त्यावरती काही विकतो, पण मराठी माणूस आपल्या रस्त्यावर जाऊन फळं विकतो का किंवा कुठला बिझनेस करतो का?
बरोबर. नाही नाही.
नाही. त्याला कारण तेच आहे की त्यांच्याकडे संयम आहे,
हंड्रेड पर्सेंट.
आपल्याकडे संयम नाही. म्हणून आपण काय करतो, नोकरी बघतो, हे करतो, ते करतो. त्याच्यासाठी संयम ठेवा, तुम्हाला उद्योगधंद्यात एवढा प्रॉफिट मिळेल की तुम्ही नोकरीत जेवढा कमवला नाही तेवढा तुम्हाला उद्योगधंद्यात मिळेल.
त्याच्यामुळे येस सर, आज जर आपण नीट विचार केला ना, प्रत्येकाला बिझनेस करायची इच्छा आहे.
हा,
आज मल्टिपल सारे फोन येतात.
बरोबर
आपण ह्याच्या आधी व्हिडिओ टाकला तर भरपूर सारे लोकांचे फोन आले, पण त्यांच्या मनामध्ये एक डबल दुविधा असते की व्यवसाय निवडताना आम्ही कोणता निवडला पाहिजे.
बरोबर, हा
तर तुम्ही त्या लोकांना काय सांगाल सर?
बरोबर. हो का, व्यवसाय निवडताना सर्वात पहिला व्यवसाय निवडताना कोणता निवडला पाहिजे हे तुमचं मान्य आहे मला.
हो,
सर्वात पहिलं व्यवसाय निवडण्याच्या अगोदर आपली मानसिकता काय आहे, मी व्यवसाय करू शकतो का नाही, ही सर्वात मोठी पहिली मानसिकता पाहिजे.
बरोबर आहे. येस येस. अच्छा,
जर तुमची मानसिकता व्यवसायात जर गुंतवायचीच असेल, तुम्हाला व्यवसायच करायचा असेल, तर तुम्ही कुठलाही व्यवसाय जरी केला तरी तुम्ही त्याच्यात सक्सेस व्हाल.
बरोबर सर.
जोपर्यंत तुमची मानसिकता तयार होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याही व्यवसायात सक्सेस होणार नाही.
आणि त्याच्यामध्ये दुसरं सर, दुसरं ही एक समस्या एक भेडसावच असते की बाबा व्यवसाय करताना गुंतवणूक किती केली पाहिजे. काय होतं आजकालचे आपले जे युवक आहेत त्यांचं थोडंसं विचार करण्याची ना पद्धत जरा वेगळी आहे. त्यांना असं वाटतं की आपण छोटा व्यवसाय केला तर त्याला जास्त स्कोप राहणार नाही. पण आपण जर त्यांच्या हे लक्षात येत नाही की व्यवसायाची सुरुवात करताना लहानापासून केली पाहिजे किंवा मोठ्यापासून केली पाहिजे, ह्या गोष्टी त्यांच्या लक्षात येत नाही.
बरोबर.
तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
हो, कुठलाही व्यवसाय तुम्ही लहानातून मोठ्याकडे जा, छोटा उद्योग चालू करा, त्याच्यातून तुम्हाला अनुभव येतात.
बरोबर.
जस जसे अनुभव येतील तस तसं तुम्ही थोडं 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 स्टेप वाईज पुढं पुढं जात जा.
येस येस
कधीही लहान उद्योग का करायचा त्याचंही रिझन सांगतो. बाबा लहान उद्योग जर केला तर आपल्याला पेलवणार असतो तो,
येस. म्हणजे तोटा झाला तरी बी
तोटाधारित झाला तरी आपण सहन करू शकतो.
बरोबर आहे.
काय काय वेळेस काय होतं, मोठमोठे उद्योग घेतात, लाखात जातात, पन्नास लाख दहा लाख असा उद्योग हुडकतात लोक.
येस.
मग बँकेचं लोन घेतात, सर्व करतात, तिथून ते उद्योग चालू करतात, त्या उद्योगातलं त्यांना काही माहीत, मग नंतर जे बॅकफूटवर जे येतात त्यांच्यावर लोन राहतं बँकेचं, हे करतं ते करतं, मग धंदा सक्सेस नाही होत.
बरोबर बरोबर आहे.
मग त्याला कारण हेच आहेत किंवा तुम्ही छोट्यातून मोठं व्हा, छोट्यात जे तुम्हाला अनुभव आहेत ते मोठ्यात तुम्हाला एकदम येत नाही, तेवढ्यासाठी छोट्यातून मोठे व्हा तुम्ही.
येस, हंड्रेड पर्सेंट. बरोबर आहे.
तेवढ्यासाठी अगोदर छोटा बिझनेस चालू करा, त्याच्यातून तुम्ही मोठे बिझनेस.
आणि सर त्याच्यामध्ये काय होतंय, ठीक आहे, आता तुम्ही फंडामेंटल सांगितले, आता आपल्या व्यवसायाकडे वळूया.
बरोबर.
आपल्या युवकांना जर हा व्यवसाय चालू करायचा असेल तर ह्या व्यवसाय करण्यासाठी त्यांना कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता असते?
हा हा जर व्यवसाय चालू करायचा आहे, ह्याला हा घरगुती व्यवसाय सर्वात पहिला, ह्याला कुठलेही लायसन लागत नाही, कुठल्याच गोष्टीचं लायसन लागत नाही. आणखीन एक ह्या व्यवसायाचं जर सांगायचं म्हटलं, सर्वात मोठं वैशिष्ट्य हा रिसायकलिंग नाही, हे रिसायकलिंग होत नाही. दुसरी गोष्ट, ह्याला जरी वर्षभर जरी राहिलं हे सडत नाही, तुमचं खराब होत नाही, त्याला एक्सपायरी डेट नाही.
बरोबर आहे,
जसं बाकीच्याला दूध आहे त्याला एक्सपायरी आहे, दही आहे एक्सपायरी आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टीला एक्सपायरी आहे, तसं ह्याला एक्सपायरी नाही आहे.
हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे सर, हंड्रेड पर्सेंट. आणि ह्याच्यामध्ये सर मला हे सांगा, हा व्यवसाय तुम्ही म्हटले आता घर बसून करू शकतो आपण, तर मला हे सांगा, हा व्यवसाय करताना एखादा तुम्ही बोलले प्रशिक्षण वगैरे काही गरज नाही लागत किंवा लायसन्सची गरज नाही लागत, पण सगळ्यात प्रेक्षकांना असा प्रश्न पडला असतो युवकांना की त्या व्यवसायाचं लोकेशन कुठं असलं पाहिजे.
हो हो हो
समजा एखाद्या हा व्यवसाय गावात चालू केला किंवा शहरीमध्ये शहरामध्ये चालू केला तर त्यांना दोन्हीपैकी कुठं जास्त प्रॉफिटेबल हा व्यवसाय राहू शकतो?
हा व्यवसाय तुम्ही कुठेही चालू करू शकता.
अच्छा,
तुम्ही खेडेगावात राहून फक्त तुम्ही तालुका प्लेस जरी फिरलात, समजा एखाद्या खेडेगावात तुम्ही राहताय आणि तुमच्या आजूबाजूचा तालुका प्लेस, आज जरी असा विचार केला आपण एका एका खेडेगावात जर गेलो तर आज पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत.
हां
आज एका एका खेडेगावात चार चार दुकान आहेत.
hundred percent hundred percent yes हो
हा, किराणा दुकान चार चार आहेत. जर तुमच्या तालुक्यात कमीत कमी पस्तीस जरी गावं असते, तीन चौक बारा, एकशे वीस दुकानं झाली.
हम्म येस.
म्हणजे हा तुमचा एरिया तुम्हाला कुठेही कव्हर करता येतो. म्हणजे असं स्पेसिफिक नाही की तुम्ही तालुक्यातच पाहिजे किंवा जिल्ह्यातच पाहिजे किंवा एखाद्या मोठ्या शहरातच केला पाहिजे, असं काही नाहीये.
आणि सर मला हे सांगा, व्यवसाय चालू केल्यानंतर हे आपल्या व्यवसायाची मार्केटिंग स्ट्रॅटेजी आणि दुसरा एखादा व्यवसाय चालू केला तर आपल्या मार्केटिंग स्ट्रॅटेजी करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे व्यक्तीने?
सर्वात पहिलं कधीही मार्केटिंग करताना आपण सर्वांसमोरच्याला काय देतोय आणि किती चांगलं प्रॉडक्ट देतोय, त्याच्यापेक्षा आपण समोरच्याची फसवणूक करतोय का,
येस, हा हे पण अप्रोच, हा बरोबर, येस
हे सर्वात महत्वाचं. समोरच्याची फसवणूक करून काही द्यायचं नाही.
बरोबर,
जो माणूस फसवणूक करतो तो लवकर वर चढतो आणि तेवढ्याच स्पीडने खाली येतो.
येस येस हंड्रेड पर्सेंट
जो माणूस फसवणूक करत नाही त्याला चढायला उशीर लागतो, पण तो कधी खालीच येत नाही.
बरोबर,
कारण का, त्याचा एक ग्राहक तयार झालेला असतो, एक आत्मविश्वास तयार झालेला, विश्वास तयार झालेला असतो.
हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे.
असे
आपण सर्व्हिस दिल्यानंतर आपले लोक कनेक्ट होतात, बरोबर आहे,
बास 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 बास. आणि तुम्ही सर्व्हिस देताना किती चांगली सर्व्हिस देताय हे त्याच्यावरती डिपेंड आहे.
हंड्रेड आपलं कम्युनिकेशन कसं बोलतो आपण, हे कनेक्ट जर थोडंसं जीव एकमेकांना लागला तर व्यवसाय हंड्रेड पर्सेंट पुढे चालत.
बास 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 बास. हा हा. आणि सर्वात एक आहे, समोरच्याचा कधी विश्वासघात नाही करायचा,
Yes yes hundred percent sir.
असं करायचं.
आणि सर्वात महत्वाचं काय होतं, व्यवसाय म्हटलं की कच्चा माल असेल, आपण ते रॉ मटेरियल म्हणतो, तर आपल्या व्यवसायाचे रॉ मटेरियल विषयी काय सांगाल प्रेक्षकांना?
हो, आपल्याकडे जे रॉ मटेरियल आहे ते सर्व आपण देतो.
अच्छा,
रॉ मटेरियल जे आहे आपण स्वतः तयार करतो, मशीन वगैरे सगळं स्वतः तयार करतो. हे जे लागणारा जो कच्चा माल आहे हा सर्व आपण स्वतः तयार करतो.
हा, आपल्या कंपनीमध्येच.
हो, आपल्या कंपनीमध्ये करतो.
बरं सर, आता काय करू आपण, आता इन्व्हेस्टमेंटमध्ये चर्चा करू थोडे.
बर,
समजा एखाद्याने व्यवसाय चालू केला तर ओव्हरऑल त्याला किती गुंतवणूक लागेल बरं?
हा, हो का, माझ्याकडे मी एक मराठी माणूस आहे, मला एक माहिती आहे, माझा मराठी माणसाला कमीत कमी रकमेतून कसा त्याचा व्यवसाय चालू करता येईल हे ते मी बघत असतो.
बरं, येस,
जेणेकरून त्याला मी असं नाही की बाबा पन्नासच हजार पाहिजे, लाखच रुपये पाहिजे, असं नाहीये. मला फक्त एक आहे, माझा मराठी माणूस जो कष्टाळू आहे, ज्याला कामाची गरज आहे, ज्याला काम करायची इच्छा आहे पण पैसा नाहीये.
बरोबर, येस येस
काही लोकांना कसं पन्नास हजार पाहिजे, लाखभर रुपये पाहिजे, मग तो नाही आणू शकत.
येस येस
मग मी काय विचार केलाय, त्याला कमीत कमी एक तीस हजाराच्या पुढून तो बिझनेस चालू करू शकतो.
म्हणजे तीस ते पस्तीस हजार मध्ये हा व्यवसाय पूर्ण चालू होत आहे.
शंभर टक्के मी चालू करून देतो. तीस हजारापासून पुढे मी व्यवसाय त्यांना चालू करून देतो.
आणि सर समजा तीस हजार रुपये एखाद्याने लावले आहे ह्या व्यवसायामध्ये तर त्यांना ओव्हरऑल किती इन्कम जनरेट होऊ शकतं बरं?
हा, हो का, तीस हजार लावले तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला मी व्यवसाय चालू करून दिल्यापासून पहिला माल विकायचा आहे, परत तो विकल्यानंतर तेच पैसे ह्याच्यात परत दुसऱ्या ह्याच धंद्यात घातवायचे, त्याचेच तसेच गुंतव. तुम्ही किती धंदा करताय असं आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे.
बरोबर.
तुम्ही जर मेहनत मन लावून जर धंदा केला, हाच फक्त नुसता स्क्रबरचाच धंदा केला तर तुम्ही कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये महिना कमवू शकता.
आणि सर ह्याच्यामध्ये आता आम्ही पाहतोय, आपण इथं मी ब्रश पण पाहिले तुमच्या इथं, तर ह्या मशीनवर आपण किती प्रकारचे व्यवसाय करू शकतो?
हो, हो का, ह्या मशीनमध्ये मसाला कार्ड तयार करू शकता, टूथब्रश पॅकिंग करू शकता, बर्थडे कॅन्डल पॅकिंग करू शकता, तुमचे कुकरच्या शिट्ट्या पॅकिंग करू शकता, लायटर पॅकिंग, असे कमीत कमी पन्नास साठ आयटम ह्या मशीनवरती पॅक करता येणार आहे.
अच्छा, आणि फक्त डाय बदलायचं आहे का?
डाय बदलायच्या बस, एवढंच नाही, तुम्ही मनुके घ्या, मनुक्याचे कटोरे घ्या, त्याच्यावरती लावून ते तुम्ही हे देखील त्याच्यावर पॅक करू शकता.
हा, बरोबर, एक पॅकिंग मशीनच काम करते.
पॅकिंग मशीनचं जेवढं बी काम आहे तेवढं ही मशीन करते.
सर मला हे सांगा, आपले जे महाराष्ट्रामध्ये तमाम युवक आहेत त्या युवकांना काय संदेश द्याल?
युवकांनी एक आहे, आज नोकऱ्या राहिल्या नाहीयेत, प्रत्येकजण नोकरीच्या मागे लागतो.
बरोबर आहे,
नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा तुम्ही काही बिझनेस चालू करा, बिझनेसमधून तुम्हाला दोन रुपये मिळतील आणि त्याच्यातून तुम्ही बिझनेसमध्ये जेवढे सक्सेस व्हाल तेवढे नोकरी सक्सेस होणार नाही.
बरोबर,
कारण का प्रत्येक माणूस हा नोकरीत सक्सेस होतोच असं नाहीये, तो अंड्यातच राहतो, अंड्यातून तो बाहेर पडू शकत नाही.
येस,
तुम्हाला जर काही तुमच्या ग्रोथच करायची आहे, तुमची तुम्हाला मोठंच व्हायचंय, तर तुम्ही बिझनेस करावा, नोकरी करू नये, असं माझं वैयक्तिक मत.
बरोबर आहे सर, खूप एक्सपिरियन्स आहे तुम्हाला याच्यामधला. आणि प्रेक्षकांनो लक्ष द्या, सरांनी सांगितल्याप्रमाणे मशीनची प्राइस फक्त काय आहे, मशीनची प्राइस आणि रॉ मटेरियल म्हणून तीस ते चाळीस हजारामध्ये तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकताय. आणि जर मार्केटिंग स्ट्रॅटेजी व्यवस्थित केली, तुम्ही मेहनत केली, गावागावामध्ये फिरलात, लोकांना सांगितलं आमच्याकडे आम्ही हा व्यवसाय चालू केलाय, तर महिन्याकाठी तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपये या व्यवसायातून खूप चांगल्या प्रकारे तुम्ही जनरेट करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मशीन आहे ना, ह्या मशीनवर सरांनी सांगितल्याप्रमाणे चाळीस पन्नास व्यवसाय चालू होतात. म्हणजे हा डाय चेंज केला की व्यवसाय चालू होतो. ह्याच्यामध्ये ब्रश असेल, मसाला असेल, सरांनी सांगितल्याप्रमाणे मनुके असतील, जे सॉलिड मध्ये जे पदार्थ असतात आपले, ते ते पूर्ण तुम्ही याच्यावर पॅक करून मार्केटमध्ये विकू शकता. म्हणजे किराणा दुकानामध्ये लागणारे बहुतांश आयटम असतात ते तुम्ही याच्यावर बनवू शकता.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर, जर एखाद्याला ही मशीन आपल्याकडून बाय करायची असेल तर ती कशी प्रोसेस चालते?
ओके, कसं आहे, तुम्ही आम्ही सर्वात पहिले एक करतो, आम्ही जसं दिल्लीवाले वगैरे जे बाकीचे लोक आहेत तसं आम्ही करत नाही.
अच्छा,
किंवा तुम्ही ही मशीनची किंमत आहे, तुम्ही आम्हाला पैसे पाठवा मग आम्ही तुम्हाला मशीन पाठवू, असलं आम्ही करत नाही.
ओके,
आम्ही काय करतो, त्या माणसाला इथं बोलवतो आमच्याकडं.
हां,
मला माहिती आहे त्या माणसाचा येण्या जाण्याचा खर्च होतो हे मला माहिती आहे, पण एक आहे त्याचा आत्मविश्वास काय वाढतो, मी जे पैसे देतोय ते कुणाला देतोय, माझे पैसे चुकीच्या ठिकाणी तर जात नाहीत ना, त्याची एक खात्री होते.
बरं, बरोबर, येस,
आणखीन एक प्लस पॉईंट, ही मशीन कशी चालवायची, काय करायचं, मटेरियल कसं तयार करायचं, स्क्रबर कसं भरायचं, हे सर्व आम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला अर्धा एक तासाचं ट्रेनिंग देतो.
बरोबर बरोबर सर. म्हणजे इथं येणं ह्याच्यासाठी गरजेचं आहे कारण ट्रेनिंग बी महत्वाची आहे याच्यामध्ये.
हा, ट्रेनिंग पण महत्वाची.
सर, जी स्क्रबर पॅकिंग बनवण्याची जी प्रोसेस असते ती प्रोसेस आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हा, आता आपण काय करू, स्क्रबर पॅकिंग कसं करायचं सर्वात महिला हे आपण बघून घेऊ.
हा,
आता कसं आहे, हे स्क्रबर आहे, हे स्क्रबर आपण वाट्या भरून ठेवलेले आहे आता सध्या इथं. ह्या वाट्या जे भरलेल्या वाट्या आहेत ह्या तुम्ही मशीनमध्ये ठेवायच्या आहेत, त्या असं ठेवून घ्यायचं.
त्यात वाटे किती वाजता सर?
एका ह्याच्यामध्ये बारा वाट्या बसतात, एका कार्डावर ते एक डझनचं एक कार्ड असतं.
येस येस,
आपल्या मशीनला सर्वात विशेष म्हणजे आपल्या मशीनला लॉक आहेत, जेणेकरून तुमच्या कार्डावरचं स्क्रबरची वाटी इकडं तिकडं जात नाही, ते बरोबर तिथे तिथे सेंटरला बसते. मार्केटमध्ये गेल्यानंतर ते इकडे तिकडे सरकलेलं दिसत नाही, जेणेकरून घाण दिसत नाही ते.
बरोबर,
आता हे कार्ड आहे आपलं, हे स्क्रबरचं कार्ड आहे, हेच कार्ड ही जी नावाची बाजू आहे हे आपल्याला इकडे उजव्या हाताला घ्यायची आहे, हे इथं अशी हे स्क्रबरचं कार्ड, हे आता हे मशीनला डाय लावून घेतली. आता हे तुमचं फक्त चार सेकंदात हे तुमचं तयार होणार स्क्रबर आहे. चार सेकंद बजर वाजले, बजर वाजले की समजायचं आपलं कार्ड तयार आहे.
हां,
हे असे उचलायचं, हे कार्ड तुमचं तयार झालं.
मग चार मिनिटामध्ये बारा बनतात.
की चार मिनिट नाही, चार सेकंद
येस येस, चार सेकंदामध्ये बारा स्क्रबर तयार होतात.
बारा स्क्रबर तयार होतात तुमचे.
सर, एक जर असं सर मला हे सांगा सर, समजा एका एक जर काढला आपण चार सेकंदामध्ये तर एका ह्याच्या मागे किती आपल्याला प्रॉफिट जनरेट होऊ शकतं बस सरासरी?
हा, आता सरासरी एक कार्डाच्या पाठीमागं तुम्हाला वीस रुपये नेट प्रॉफिट मिळतं.
अरे बापरे, म्हणजे तीन सेकंदाला वीस रुपये कमवू शकतो.
हा, असं आहे. आता आणखीन एक सर्वात मोठं, बाकीच्या लोकांच्या मशीनवरती ह्या जागेला रिंकल येतात, इथं इथं साईडला हे पूर्णपणे रिंकल येतात. तसं आपल्या मशीनवरती कुठल्याही प्रकारचं रिंकल नाहीये. हे बघा, बघून घ्या, कुठल्याच प्रकारचं रिंकल नाहीये.
खूप छान निघलंय सर हे प्रोडक्ट,
हा, जसे की तुमचे ऐंशी नव्वद हजार रुपयाची जशी मशीन आहे त्या मशीन सारखं कार्ड आहे आपल्या मशीनवर तयार होतं.
खूप छान सर, खूप छान
हा, आता ह्याच्यातलं स्क्रबर हे आपण स्वतः बनवतो. आपल्याकडे रॉ मटेरियल कंटिन्यू मिळतं, कायमचं मिळतं. कारण काय, हे आपलं स्वतःचं असल्या कारणाने मी कायमचं मटेरियल देत असतो लोकांना. एकदा माझ्यावर जोडलेला माणूस हा कधी बाहेर लांब बाहेर जात नाही.
सर. आणि मला हे सांगा सर, आता आपल्या मशीन्स आणि आपलं रॉ मटेरियल आपण कुठं कुठे सर्व्हिस प्रोव्हाइड करताय भारतात?
हा, साहेब, माझं ऑल ओव्हर महाराष्ट्र जातं, कर्नाटक अर्धा आहे माझ्याकडे, एम पीला जातं, छत्तीसगडला जातं, गोवा पूर्ण माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे ओव्हरऑल पॅन इंडिया करताय तुम्ही.
ओके साहेब.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, सरांची जी सर्व्हिस आहे ना ती पूर्ण भारतामध्ये चालते, त्याच्यामुळे तुम्हाला काही हरकत नाही. रॉ मटेरियल लागत असेल, मशीन्स लागत असेल तर सरांना स्क्रीनवर दिलेले नंबर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. येस
तुम्ही नुसतं मशीन घेऊन गेला तिथं जर तुम्हाला नाही जमलं तर मग परत आमचं फोनवर चालू होतं.
येस ओके,
त्याच्यापेक्षा तुम्ही जर आलात किंवा आणखीन एक म्हणजे हे तुमचे दोन फायदे, किंवा समोरचा व्यक्ती आहे का नुसताच गोड बोलतोय, पैसे हा पैसे घेण्यासाठी हा गोड बोलतोय का नाही, त्याच्यासाठी तुम्ही येऊन बघा, या, तुम्हाला सर्व माहिती घ्या, मशीन घ्या.
बरोबर, प्रॅक्टिकली कळतंय ना. बरोबर,
मग तुम्ही गेले, तुम्ही म्हणते की आम्हाला ट्रान्सपोर्टने पाठवा, तर आम्ही तुम्हाला ट्रान्सपोर्टने पाठवतो. तुम्ही म्हणले आम्ही सह घेऊन संघ घेऊन जाणार आहे, तर तुम्ही संघ घेऊन जाऊ शकता, आमचं तिथं कुठेही नाही. आणखीन विशेष म्हणजे आम्ही कुठल्याही प्रकारचा ॲडव्हान्स घेऊन काम करत नाही.
ओके ओके ओके,
तुम्ही आलात, तुम्ही आम्हाला पैसे दिले, लगच्या लगेच मटेरियल घेऊन मशीन घेऊन जायचं. बाकीचे लोक काय करतात, तुम्ही पैसे भरा, आठ दिवसांनी या, हा तसं आम्ही करत नाही.
बरोबर, ते लांबा लांबी होते. आणि सर मला हे सांगा, आपलं हे जे स्टार्टअप आहे, हे स्टार्टअप कधी चालू झालेलं होतं, म्हणजे केव्हा चालू केलं तुम्ही?
माझा दहा वर्षापूर्वी चालू झालेला स्टार्टअप आहे
अच्छा, ह्याच लोकेशनला का?
ह्याच लोकेशन, पिंपरी गाव, पिंपरी चिंचवड, पुणे, पिंपरी.
आपल्या प्रेक्षकांना एकदा लोकेशन सांगा ना. प्रेक्षकांनो लक्ष द्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्क्रबर पॅकिंग हा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो प्रेक्षकांनो, काय होतंय, सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि माझ्या अनुभवानुसार नुसार तुम्ही व्यवसाय करताना हा खूप कमी गुंतवणुकीचा व्यवसाय चालू केला पाहिजे. चाळीस ते पन्नास हजार रुपये ही गुंतवणूक कुणीही करू शकतो, कोणताही व्यक्ती करू शकतो. त्याच्यामुळे हा व्यवसाय चालू करा. तुम्हाला जे पूर्ण जो सपोर्ट असतो, सरांची टीम पूर्ण तुम्हाला सपोर्ट करते आणि खूप साधी आणि इझी प्रोसेस आहे. तुम्ही ज्यावेळेस मशीन घ्यायला येताल त्यावेळेस सर तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण दाखवतात. रॉ मटेरियल कच्च्या मालामध्ये असे हे स्क्रबर येतं, स्क्रबर आपल्याला याच्यामध्ये पॅक करायचे आणि मार्केटमध्ये विकायचे. खूप इझी प्रोसेस आहे. जर तुम्हाला ह्या व्यवसायासंदर्भात अधिकची माहिती घ्यायची असेल किंवा मशीन वगैरे बाय करायची असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर जा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टर सोबत. तोपर्यंत जय हिंद.
नमस्कार.